तर मंडळी, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आत्तापर्यंत म्हणजे आजच्या भागात मानिनीला घटस्फोट घटस् तर मंडळी lagnanantarhoilachprem तर मंडळी lagnanantarhoilachprem या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की माणिकीला मा तर मंडळी lagnanantarhoilachprem या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की शेवटी मानिनीला मुलांच्या घटस्फोटाबद्दल कळालं आणि ती विक्रमला रडून म्हणत असते की कसं हो, मुलं सहा महिने पण थांबू शकत नाही का?
तुझ्या डोक्यात
आणि लगेच पुढच्या सीनमध्ये ती काव्या आणि नंदिनी यांना म्हणत असते की तुम्ही माझ्या मुलीसारखे आहात, तुमच्या नवऱ्याचं जाऊ दे पण तुम्ही मला सोडून कधीही जाऊ नका. आता दोघींपुढे हा पेच निर्माण झाला की आता काय करावं आणि काय नाही, नक्की त्या काय डिसिजन घेतात हे बघण्यासाठी उद्याचा भाग पूर्ण बघा. आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला या मालिकेत काय आवडतं काय नाही कमेंट जरूर करवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.